नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार दिव्यांग बंधू आणि भगिनींनी, मोफत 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 श्री ग्रुप फाउंडेशन नाशिक आयोजित 10वा सार्वजनिक व राज्यस्तरीय अंध, अपंग, मूकबधीर, व्यंग, विधवा, विधूर व घटस्फोटित भव्य वधूवर परिचय मेळावा रविवार दिनांक 3 मार्च 2024 सकाळी 10 ते 4पर्यंत. वधूवरांनी आपल्या परिचयपत्र किंवा पूर्ण भरलेला फॉर्म तसेच पासपोर्ट साईज एक फोटो सादर सदर कार्यक्रमाचे प्रचार प्रसार प्रमुख श्री सुरेश काळे यांना 9822118130 या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपद्वारे पाठवावे ही नम्र विनंती. धन्यवाद. फॉर्म पाठवण्याची अंतिम तारीख 21 फेब्रुवारी 2024 आहे. स्थळ रावसाहेब थोरात सभागृह, KTHM कॉलेजजवळ, मॅरेथॉन चौक, गंगापूर रोड, नाशिक 422001. हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांपर्यंत व वेगवेगळ्या ग्रुपमध्ये पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपल्या कमेंट आणि सूचना आम्हाला, आपल्या सूचना व मार्गदर्शन आम्हाला कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद.